औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात एकूण 20,59,710 मतदारांपैकी 22,99,040 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदान संख्येत 63% असं मतदान जिल्ह्यात झालं.
60,710 मतदार आहेत. यात 10,77,809 पुरुष तर 9,81,773 महिला आणि 118 इतर मतदार आहेत. त्यापैकी 7,09,816 पुरुषांनी तर 5,79,184 महिला आणि 40 इतर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. एकूण 12,99,040 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील विधानसभा क्षेत्रनिहाय झालेलं मतदान याप्रमाणे: 105 कन्नड 3,25,072 मतांपैकी 2,17,079 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. 107 औरंगाबाद मध्य 3,50,151 पैकी 2,11,500. 108 औरंगाबाद पश्चिम 3,89,235 पैकी 2,35,784. 109 औरंगाबाद पूर्व 3,38,113 पैकी 2,06,333. 111 गंगापूर 3,47,122 पैकी 2,27,152. 112 वैजापूर 3,10,017 पैकी 2,00,882 मतदारांनी आपला हक्क बजावला. एकूण 63.7% मतदान नोंदवण्यात आलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.